मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला वेड लावणार आपला दशम हिंदकेसरी बकासूर. चल भाई चल, सगळी जण येतात आणि दशम हिंदकेसरी बकासूर आपला बाकी डॉन फायनली मैदानामध्ये आलेला आहे. इकडं वैभवदा आहे. वैभवदा नमस्कार नमस्कार. मित्रांनो, सर्वांचा लाडका बक्या डॉन आलेला आहे, दशम हिंदकेसरी बकासूर. चला बाकी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतोय. डॉन आलाय मैदानामध्ये, धावपळ करायला लागतं थोडीशी. अं, मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपला भाऊ देखील आहे बकासूरच्या सोबत. तर चला जाऊया अजून पुढं. हा मित्रांनो, बकासूरला बघायला जातोय ती, तोपर्यंत इकडे बघतोय सोन्या बावीस अकरा देखील आहे. सोन्या बावीस अकरा इकडे आहे. आणि आता हा, उतरतोय बक्या डॉन, जाम धावत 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 गेलाय. हा दमलो मित्रांनो. अजून पुढं घेऊन चालले आपल्या सरपंच म्हणजेच बाक्या डॉनला. मित्रांनो, इत- कित्येक तरी नावाने असा फेमस असलेला आपला दशम हिंदकेसरी बकासूर, बाक्या डॉन, अं, काका साहेब अशा वेगवेगळ्या नावाने ओळखला जाणार आपला बाक्या डॉन. नाच भाई, आताच नाच. बाक्या डॉन आले भाई, बाईला आतापासूनच बाकी ते उत्सुकता लागली. मित्रांनो, बघितलं तरी मन खुश होईल असा आपला बाक्या डॉन आलेला आहे. लगेच गर्दी होते बाक्या डॉनला बघायला.
आपलं नशीबच भारी ते आता काय, आता आपण गटपास आहे.
यम बाईला बोलव रे बाबा.
दादा आला पण लगेच सज्ज.
इकडे मोबाईल शेट पण आले, हसत एकदम.
असं नको चेहरा.
मग
सहावाला पहिलं पाच पहिलं वाटतं.
नको बाबा.
ह्या म्हातारच येत नाही तो. काय बोलतोय?
मित्रांनो उतरले बक्या डाऊन आपला. आरामात आरामात भाव. सिक्स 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 तार आहे तार आहे तार आहे. मित्रांनो बक्या डाऊन फायनल मैदानामध्ये आलेलं आहे बरेचशा प्रतीक्षेनंतर. आणि पुन्हा एकदा आपल्याला अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बघताना बघायला भेटणार. एक बिनजोडचा बादशाह तर एक घाटावरचा बादशाह, अशी एक जोडी आपल्याला चांगली पलताना बघायला भेटणार आहे. स्वतः मोहिल शेठ आहेत, वैभव दादा आहे, सगळे आहेत. थकलोय. मोहिल शेठ इकडे बघा.